बनावट खाद्य तेल प्रकरणी एलसीबी पथकाचे आता अमरावतीत शोधकार्य. फॉर्च्यून नावाने बनावट तेल विक्री, ग्राहकांसह कंपनीची फसवणूक. यवतमाळ फॉर्च्यून कंपनीच्या नावाने बनावट खाद्य तेलाची विक्री करून ग्राहकांसह कंपनीची फसवणूक करणाऱ्या चौघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले होते. बनावट खाद्य तेल अमरावती येथून आणल्याची चौकशी पुढे आल्याने आता एलसीबी पथकाने अमरावती गाठल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अंकित प्रवीणकुमार राडिया वय एकोणतीस वर्ष राहणार गिरीनगर यवतमाळ, अमित श्याम लखानी वय सव्वीस वर्ष राहणार शिवाजीनगर यवतमाळ आणि दिलीप पारसमेल पारसमल तातेड वय पासष्ट वर्ष राहणार अग्रवाल लेआउट यवतमाळ अशी गुन्हा नोंद करण्यात आलेल्या चौघांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तातेड यांनी सदर खाद्यतेल अमरावती येथून आणल्याचं पोलिसांसमोर सांगितलंय. या प्रकरणी आता एलसीबी पथक अमरावती येथील खाद्यतेल आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहेत. ग्राहकांनो, हे लक्षात ठेवा, खाद्यतेल खरेदी करताना ग्राहकांनी तेलाच्या डब्यावरील क्यू आर कोड स्कॅन करणे गरजेचे. ते केल्यास संबंधित कंपनीचे नाव समोर येते. जर खाद्यतेल बनावट असल्यास क्यू आर कोड कुठलीही लिंक किंवा not found असे लिहून येते. त्यामुळे हे तपासणे गरजेचे आहे, ज्यामुळे ग्राहकांची फसवणूक होणार नाही असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.